Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
मोदींच्या कॅबिनेटच्या मीटिंग्स कशा व्हायच्या? म्हणजे तुम्ही तुमचा त्याचा काही अनुभव तुमच्याकडे असेल.
हो हो
तुम्ही सहा महिने मंत्री होतात साधारण, पाच कशा मीटिंग कशा होतात, काय होतात, कशा पद्धतीने होतात?
पाच सहा चांगला नाही, चांगला नाही. त्यातला फरक मोठा असा आहे की राज्यामधल्या कॅबिनेटच्या मिटिंगला सेक्रेटरी बसतात सोबत, तिथे कोणी बसत नाही, तिथे फक्त मंत्री बसतात. आणि ज्या मंत्र्याला एखादा कायद्यात कायदा आणायचा किंवा दुरुस्ती करायची किंवा त्या एखादी नीती घोषित करायची तर ती तो त्या बैठकीला मांडतो. ती मोदींना अगोदर माहिती असते काय मांडलं जाईल ते. आम्हाला आदल्या दिवशी रात्री येतं उशिरा नेट येते सगळं, त्याच्यामध्ये ते पेपर वाचू बिचून पाठ होते कधी कधी वाचलं सिरियस तर.
कॅबिनेट नोट येत असेल.
आणि मग त्याच्यानंतर बैठकीमध्ये मी पहिल्यांदा गेलो तेव्हा जावडेकर पहिले भेटले. म्हटलं प्रकाश बोलता येतं का रे? न बोललेलं बरं. मग गडकरी आले थोड्या वेळाने, अगदीच गरज असेल तर बोल, काय काय <laughs> नाही नाही. म्हटलं ठीक आहे, मौनम सर्वार्थ साध. तरी पण मी एक दोनदा हात कधी बोलायला दिला मला, नाही असं नाही, उगीच खोटं बोलणार नाही मी. म्हणजे जेव्हा कामगार कायदा आणला गंग गंगवारने तेव्हा मला कल्पना होती सुधारणांचा, तेव्हा मी विरोध केला त्याला.
कामगार कायद्यातल्या सुधारणांचा जे विधेयक.
म्हटलं क्या है सावंत जी? बोललो सर ये गलत होगा, इसका इम्पैक्ट, सोशल इम्पैक्ट दोनों भी बहुत गलत हो गए. तेवढ्यापुरतं त्यांनी म्हणाले गंगवार सावंत जी से बात करो, फिर दोबारा लेके आओ, देखेंगे. मी राजीनामा दिल्यानंतर कायदे आली, तोपर्यंत थांबली, पण तो काय त्यांच्या मनात होतं ते करायचं. पण कुणाला से असं दिसलं नाही, सगळे गप्प असतात, कुणी बोलतही नाही. एक दोनदा गडकरी पण बोलले, पण त्यांनी त्यांनाही असं उडवून लावलं फटाकन. तेव्हाही मला खूप हर्ट झालं. म्हटलं अरे एक चांगलं काही सजेशन्स करत असतील तर ते मेरी मर्जीच असतं ते सगळं, तिथे कुणीच बोलत नाही. फक्त तीनशे सत्तर जेव्हा केलं तेव्हा अमित शहानी मांडलं, तो एकमेव त्या संबंध कारकिर्दीला आनंदाचा क्षण होता ज्या दिवशी कॅबिनेट हसत खेळत वागली की तो तीनशे सत्तर कलम रद्द झालं. पण पुढं काय, पुढं अपयश आलं त्याच्यातही, पुढं काही यश आलं नाही जेवढं पाहिजे होतं तसं.